आउट झाले, आउट झाले. आउट झाले, आउट झाले. आउट झाले. अरे, क्रीडांगण आमच्या हक्काचं. क्रीडांगण आमच्या हक्काचं. आउट झाले, आउट झाले. मोकळा श्वास घेण्यासाठी ही क्रीडांगण अतिशय आवश्यक आहेत आणि अशा वेळेला क्रीडांगण जर ही नष्ट केली तर आम्ही खेळायचं कुठे? आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही रस्त्यावर खेळून आम्ही या ठिकाणी
खेळण्यासाठी पुणे शहरामध्ये आता जागा शिल्लक नाही आहेत आणि ज्या शिल्लक आहेत ते पालकमंत्री गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहेत.
कात्रज दूध डेअरीच्या शेजारी कात्रज भागामध्ये, धनकवडी भागामध्ये एक मोठं मुलांसाठी क्रीडांगण आरक्षित असलेली जागा आहे.
अशा काही गोष्टी होत असतील तर त्याला पुणेकर म्हणून आम्ही सर्व पद्धतीने विरोध करू आणि वेळ पडल्यास आम्ही या संदर्भात कोर्टात देखील जाणार आहोत.
ती जागा ह्या पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर आयुक्त साहेब हे दोघं मिळून त्या कात्रज दूध डेअरीला जागा देण्याचा घाट घालतात, त्याला आमचा विरोध आहे. पुणे शहरामध्ये कुठेही आता क्रीडांगणाची जागा राहिलेली नाही. असे असताना तुम्ही अनेक जागा म्हणजे ह्याच्यापूर्वीचे अनेक घोटाळे पचवले, आता हा क्रीडांगणाचा घोटाळा तो आम्ही उघडकीस आणतोय आणि त्याला जर न्यायालयीन लढाई द्यावी लागली तरी आमची द्यायची तयारी आहे. पण आता त्याचे रक्षक महाविकास आघाडी आहे, आम्ही तुम्हाला ते क्रीडांगणाची जागा गिळून देणार नाही.